Welcome to our channel. आज मी तुम्हाला इथे मुळ्याची छान कोशिंबीर करून दाखवणार आहे. कालचा श्रावणी सोमवार सोडण्यासाठी मी इथे मुळ्याची कोशिंबीर केलेली आहे. श्रावणी सोमवार सोडताना मुळा खाणं खूप महत्त्वाचं आहे असं मानलं जातं, म्हणून मुळा उपवास सोडताना खाल्ला जातो. तर इथे बघा, मी मुळाची कोशिंबीर करण्यासाठी इथे थोडीशी मोहरी भरडून घेतलेली आहे, म्हणजे लोटाळण्याने बारीक करून घेतली आहे. मिरच्याचे तुकडे करून घेतले, कोथिंबीर घेतली, कढीपत्त्याचे देखील तुकडे केले. तिथे मीठ आणि साखर घेतली चवीपुरती आणि इथे दही घेतलेलं आहे कोशिंबीरीत टाकण्यासाठी. तर इथे बघा, मुळा मी छान किसून घेतलेला आहे, स्वच्छ त्याला धुवून घेतलेला आहे आणि जो खराब काही पार्ट असेल त्यामध्ये तो देखील मी काढून घेतलेला आहे. यामध्ये बघा, मी मीठ साखर टाकून घेतले, मोहरीची भरड टाकून घेतलेली आहे आणि इथे भरपूर सारी जी कोथिंबीर मी चिरून घेतली होती ती इथे टाकून घेतलेली आहे. तर हे सर्व साहित्य आधी आपण एकत्र करून घेणार आहोत. रेसिपी एकदम साधी सोपीच आहे, साहित्य एकदम घरातलंच अवेलेबल आहे, कुठलंही बाहेरचं साहित्य आणायचं नाही आहे आणि खूप जास्त वस्तूही आपल्याला इथे कोशिंबीरीत घालायच्या नाही आहेत. कमी साहित्यात होणारी, झटपट होणारी अशी ही कोशिंबीर आहे. तर तुम्ही देखील माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सर्व मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. तर इथे बघा, सर्व साहित्य घातल्यानंतर इथे मी दही घालून घेणार आहे. दही खूप जास्त आंबट देखील नाही आहे आणि खूप असं फिक्कं देखील नाही आहे, म्हणजे मीडियम असं दही आहे. तर ते देखील मी इथे व्यवस्थित कालवून घेणार आहे या सर्व कोशिंबिरीमध्ये. त्यामुळे मीठ साखर व्यवस्थित विरघळेल यामध्ये आणि सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव होतील अशा पद्धतीने हे कालवून घ्यायचं आहे. आणि फोडणीसाठी इथे बघा, मिरच्या आणि कढीपत्ता मी ठेवलेला आहे. तर यामध्ये घालण्यासाठी आपण फोडणी करून घेणार आहोत. तर इथे बघा, मी कढई ठेवलेली आहे छोटीशी फोडणी करण्याकरता आणि यामध्ये दोन पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. आता मी गॅस पेटवून घेते आणि आपली छान कढई गरम होईल आणि त्यातील तेल गल तेल गरम झाल्यावर आपण इथे मोहरी टाकून घेणार आहोत, जिरे टाकून घेणार आहोत आणि मोहरी जिरे चांगले तडतडले की यामध्ये हिंग टाकून घेणार आहे. तर तुम्ही मुळ्याची अशी कोशिंबीर बनवतात का हे मला कमेंट करून सांगा आणि बनवत नसाल तर माझ्या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते खाताना, एकदम चव येते अगदी तोंडाला आणि तोंडी लावण्यासाठी ही कोशिंबीर का करून बघा, खूप आवडेल तुमच्या घरी सगळ्यांना. तर इथे बघा, मी हिंग टाकून घेतलेला आहे. हिंग देखील छान तळल्या गेलेला आहे. त्यानंतर इथे मी कढीपत्ता बारीक चिरून टाकलेला आहे. अख्खा कढीपत्ता काढून टाकला जातो, असा छोटा छोटा बारीक चिरून टाकला की तो खाण्या खाण्यात येतो. आणि इथे बघा, मी मिरच्या टाकून घेतल्या आहे, एक दोन चारच मिरच्या घेतलेल्या आहे, कारण एकच मुळा मी इथे किसून घेतलेला आहे. तर व्यवस्थित आपली फोडणी झाल्यानंतर इथे मी कोशिंबिरीमध्ये घालून घेणार आहे. तर अशा पद्धतीने छान चुरचुरीत अशी फोडणी मी कोशिंबिरीवर टाकून घेतलेली आहे आणि ही सर्व जी फोडणी आहे ती सर्व या कोशिंबिरीमध्ये मी व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने झटपट अशी कमी साहित्यामध्ये तयार होती आपली मस्त अशी आंबट गोड चवीची छान अशी मुळ्याची कोशिंबीर. ज्यांना मुळा आवडत नाही त्यांना अशा पद्धतीने तुम्ही कोशिंबीर करून खाऊ घाला, ते आवडीने खातील. तर माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. Thank you, धन्यवाद.